तर मंडळी, आता माझी मॉर्निंग झाली, आता मी चाललो कॉलेजला. मला जरासं काम आहे कॉलेजला, पुस्तकं घ्यायचे, स्टडी पण करताय. तर चला आता भेटूया कॉलेजमध्ये. तर आता मी आलो आहे आमच्या कॉलेजमध्ये, आता जातो वरती आणि लायब्ररीमध्ये बसतो, स्टडी करतो थोडा. चला आता मी आलो लिफ्टमध्ये. आता जावं तर जवळच आहे, पण मुद्दाम ॲक्शनसाठी आलोय. तर चला, फोटो करायला मस्त लाईट बीट आहे. चला, आला माझा फ्लोअर. आता आहे आमची माझी एक्झाम आहे आज, म्हणून मी आलो कॉलेजला. आता थोडा स्टडी करतो. आता काहीच म्हणून कंटाळा आला आहे. आता मी जरासा नाश्ता पाणी करून येतो, आता काहीतरी खाऊन येतो. चला आलो मी नाश्ता करायला. चला आता नाश्ता काय भेटते बघूया. नाश्ता घेता पार्सल आला, चला जाऊ. कडक. मग अशी मी एक कमेंट वाचली, मॅक्स गेमिंग कोणतरी आहे, माझाच मित्र कोणतरी वाटते म्हणा. त्याने अशी कमेंट केली ती काय, तू तुझा चेहरा का नाही दाखवस व्लॉगमध्ये? अरे बाबा, आता दाखवते घे माझा चेहरा, सगळे व्लॉगमध्ये माझा चेहरा दिसेल ना. Thank you असं सजेशन दिल्याबद्दल. व कोणाला काय वाटलं तर सांगत जा कमेंटमध्ये. Thank you. आलो ना मी इडली खावाला, माझा एक मित्र आहे, हिडन मित्र. आता आलो ना मी नॅचरलमध्ये आईस्क्रीम खायला. काही माझे ऑर्डर आलेले चॉकलेट आईस्क्रीम, या तुम्ही पण खायला. आता आलो शोरमा खावाला. आता शोरमावाला भेटलाय, तर बघा आता शोरमा घेतो एक पार्सल, माझ्या मित्राला पण घेतो.